तर नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश गाडी devgad cha dadu आपल्या मालवणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत करते. तर मित्रांनो, लग्न झाला असा, काल पाहुणेर पण झालो पाच परतावून, सोमवारीच केलो गोड्या जेवणाचो. त्याच्यानंतर आता चालला, आता मामाकडे चाललोय. आता बहीण वगैरे नवीन भावोजी वगैरे येणारच मामाकडे. त्यांचो मामा साळशेत असा आणि माझो कुवळ्याक असा. तर आता ती किंजवड्यातनं आता डायरेक्ट कुवळ्यात गेली आहेत. आता भाऊन मी चालला असं कुवळ्याक. आधी कुवळ्याक जातलो, त्याच्यानंतर साळशेत येतलो नवऱ्याच्या मामाकडे. चला तर मग आजचा व्हिडिओ कसो होईल माका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. बाजारपेठ. तर मित्रांनो, आता साळशेत इला आणि साळशेत अशी बुजगावणी लावलेली होती बघा. बघ काय बघतोय मीच तो चोर. <laughs> खालती पण हत.
नाही, तुला चोरा बघतोय मी, तुला चोरा.
हा ए नाही नाही, हे बघा आहे पण हत खालती. मी भिकारी आहे. खालती पण हत. आहे पण असा हे श्रीवल्ली आहे बघा. तर मित्रांनो, आता साळशेत दिला असा भाव असा आणि आता नाडणकरांच्या घराकडे चालला, म्हणजे नवऱ्याच्या घरा, मामाच्या घराकडे. खालती असा घर. कवळा तोडून ठेवल्यानी वातर करू का खाया वातर केला हाय तो वातर, तो वातर केल्यानी या ह्या सगळा आता भाजणारच कोपरे असे होणार मग भाजल्यावर.
आणि ह्यो लाल चापो हा. तर मंडळींनो, ह्यो लाल चापो हा.
मस्त वाटतं बघा.
हो बघा, हे बघा चाप्याचं झाड असं लाल. आणि खालती नवऱ्याचा मामा असा खालती. आणि ही फुला कसली आहेत माका नाही माहिती आहेत. अननस हा.
मिरिंगा मिरिंगा
मिरियनीचं झाड. आता पावनाईच्या ते मंदिरात चाललाव पाया पडू का. तर मंडळींनो, ह्या पावनाईचं मंदिर असा. आता सिद्धेश्वराच्या मंदिरात चाललाव पुढे. सिद्धेश्वरचा मंदिर साळशेतला. व्हिडिओ काढू अलाउड ना? तसं न्हय.
तकडे नाही करू शकत.
हा पावनाईच्या थंय नसतला. काय?
ते बाकीचे
होय महाराजा.
बाहेरचा काढू शकतो
पावनाईचं मंदिर. हयच 12 वाजले.
जोपर्यंत नाही म्हणत काढू नको म्हणत नाही तोपर्यंत घेऊन जायचं काय.
खांब काटयो.
तर मित्रांनो, आता पावण्याच्या मंदिरात ना आता मामाकडे चाललो कोवळ्या गाव. तर मित्रांनो, आहे साळशीच्या पुलार ना आम्ही एक वर्षा 180 कुर्ले निघलेले ह्या वाळात ना पहिल्या पावसाचे. या पूल असा मागे 180 निघलेले कुर्ले, एकदा जाम भेटलेले कुर्ले आमका. तर फायनली मित्रांनो, आता कोवळ्यात इलाव आणि या साईडला कोळीत वगैरे गेलेलो असा, भुईमुग वगैरे असा. बघा बघा. आता गाडी वाडी दिला कोवळ्यात वरती रोडने. मित्रांनो, श्री गांगेश्वर मंदिर, पत्रादेवीचं मंदिर खालती असा. या रोडने नवीन रोड बनवल्याने खालती पत्रादेवीकडे जाऊ, नदीच्या साईडला पत्रादेवीचं मंदिर असा आणि ह्यो रोड चाललो आमच्या मामाकडे. तर मित्रांनो, आता कोवळ्यात इलाव घाडीवाडीत. गांगेश्वरचं मंदिर असा आणि हा मामाचा, संजय मामाचा घर. माझ्या मामाचं घर खालती आहे, नंतर दाखवते तुमका. तर या मामाचं घर असा. घराचं काम चालू हा. वरती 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 मामा, मामा. बस गावात ना. प्लास्टर मारतात वाटता. तर मंडळींनो, मामाच्या घराचं काम चालू असा आहे खालती. वरती कौला घालूची आहेत. मंडळींनो, आता देवळात चाललंय.
यूट्यूबला सर्च मार. तर मित्रांनो, आता कोवळ्यात ना डायरेक्ट आता साळशी दिला असा नवऱ्याच्या मामाकडे जेवसाठी. तर आजचा व्हिडिओ कसं झालो माका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आणखी नवीन व्हिडिओ. Tata, bye bye.